नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आजपर्यंत तुम्ही टोमॅटोपासून खूप पदार्थ खाल्ले असतील, पण या पद्धतीने टोमॅटोचा हा चटपटीत पदार्थ कधीच खाल्ला नसेल. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर इथे आपल्याला एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि यावरती आपण एक चाळण ठेवून द्यायची आहे. या चाळणीवरती आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले टोमॅटो या पद्धतीने ठेवायचे आहेत. इथे मी 5 ते 6 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो घेताना इथे आपल्याला थोडेसे पिकलेले घ्यायचे आहेत. आता आपण यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता 7 ते 8 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हे टोमॅटो छान असे मऊ झाले असतील. इथे आपण एका बोटाच्या साहाय्याने चेक करून घेऊयात. आता आपण हे टोमॅटो थोडेसे थंड करून घेणार आहोत. टोमॅटो थंड होईपर्यंत इथे आपण एक कांदा चिरून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हा चिरून घेतलेला कांदा एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे हे टोमॅटो थंड झालेले आहेत. यावरची साल आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. टोमॅटो छान वाफलून निघाल्यामुळे यावरची साल अगदी सहज निघते. आता इथे मी याच पद्धतीने सर्व साल काढून घेतलेली आहे. आता आपण या टोमॅटोमधील जे बी आहेत ते काढून घेणार आहोत. इथे मी या पद्धतीने या सगळ्या टोमॅटोंमधील बी हे काढून घेते.
आता इथे आपण हे बी काढून घेतलेले टोमॅटो एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा ठेचून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे. आणि यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत इथे आपण हा कांदा छान असा परतून घेणार आहोत. आता इथे कांदा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर थोडासा आणखीन घातला तरीसुद्धा चालेल. आणि अगदी थोडेसे मीठ यामध्ये आपण घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले परतून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपण हे चांगले परतून घेतलेलं आहे. आता इथे आपण टोमॅटोमधील जे बी काढून घेतले होते ते टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण सगळ्यात शेवटी 1 ते 1.5 चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि झाकण ठेवून आपल्याला एक 2 मिनिटांसाठी फक्त छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक 2 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी चटपटीत टोमॅटोची भाजी इथे आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही भाजी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.